त्या दिवशी मी तुम्हाला सुकटची रेसिपी दाखवली, आज तुम्हाला मी मटणाची, हे मटण नाही सॉरी, चिकनाची रेसिपी दाखवतो. हा बघा, फायनली आमचं चिकन रेडी झालेलं आहे. डेले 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 डेले. Hello everyone, welcome to our new vlog. So गणपतीला आम्ही जाम मजा केली, जाम मजा केली. Vlog बघितला नसाल तर जाऊन बघा. जाम नाचलो, जाम नाचलो, एवढे थकलेलो की घरी आलो आणि जागृती पडली आजारी आणि परत जेवणाची वेळ आली माझ्यावर. त्या दिवशी बनवली सुकट, आज बनवतो मी चिकन. आणि मी सकाळी उठलो, कामावर गेलो आणि कढई होती ती श्रियांनी टाकली जागृतीच्या अंगठ्यावर, तिला केली अशी लंगडी. आता काय करणार, मग मी आलो लवकर, तिने फोन केला, मग मी लवकर आलो, चिकन घेऊन आलो. आज मी चिकन बनवतो आणि गणपतीला एवढी मजा आली, एवढी मजा आली, आम्ही दोघे पण जाम नाचलो, जाम म्हणजे जाम नाचलो. आणि आमची तयारी चालू आहे. आता लसूण मला हे करायचं आहे, साफ करायचं आहे. सो हा बघा, लसणाची तयारी श्रियांनी केलेली आहे. श्रियान लसूण दाखव. हा बघा, आता श्रियान लसूण साफ करणार आणि मी कांदा बटाटा काय असेल ते सगळं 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 ओके करतो. ओके, सो येताना मी आलो चिकन घेऊन आणि इकडे वाटण वगैरे काय मला करता येत नाही, आता या सुक्या खोबऱ्यावरच करतो. आणि इथे कांदा बटाटा लसूण टोमॅटो सगळं घेतलं. आता त्या दिवशी मी तुम्हाला सुकटची रेसिपी दाखवली, आज तुम्हाला मी मटणाची, हे मटण नाही सॉरी, चिकनाची रेसिपी दाखवतो. चिकन कसा मी बनवतो, एकदम जिभेला असा पाणी सुटेल असा, एकदम भारी भारी भारी. डेले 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 डेले. सुपलीला चांदीचा वाया लागल्या ना अंगणी नाचाय. सो ह्या सुरीने हे सगळे आयटम मी कापून घेतलेले आहेत. हा इथे चिकन धुवून घेतला आणि बटाटा मस्त कापून कापून ह्याला अर्धा अर्धा केलेला आहे. आणि इकडे कोथिंबीर, हे लसणाची पेस्ट आणि हा कांदा. आणि मला जास्त वाटण आवडत नाही, त्याच्यामुळे मी हे भाजून घेणार आहे. लसूण आहे, अद्रक आहे, टोमॅटो, कांदा आणि खोबरा. आणि हा इकडे श्रियांसाठी चिकन सूप बनवायला, हा फोडणीसाठी त्याच्यासाठी हे सगळं वेगळं केलेलं आहे. आता मस्त मस्त एकदम तोंडाला पाणी सुटेल असं मी चिकन बनवतो, बघा मस्तपैकी एकदम. ला ला सो आता टाकतो पहिला खोबरा आणि त्याला मस्त लाल लाल करून घेतो. लाल बुंद एकदम एकदम लाल लाल. श्रियान रडायला लागलाय. श्रियान बोलतो मला घे. आता कसा घेऊ? हा इकडे तेल वगैरे उडायचा. आता मस्त लाल करतो. हे खोबरं आता लाल झालंय आणि आता टाकलंय मी कांदा. कांदा पण थोडा परतवून घेतो. रेसिपी बघा माझी आजची. इकडे लाल लाल झालंय आणि आता हे आळं आणि लसूण ते टाकलंय. आणि हे बघा बा बा लाल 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 झालंय. आता त्याच्यावर टाकला मी टोमॅटो. ही झाली माझी बघा मस्त आवाज आलाय. हा माझा वाटण झाला, सुका वाटण. मला जास्त आवडत नाही म्हणून हा शॉर्टकटमध्ये केलेला आहे. पहिल्यांदा हे खडे मसाले घेतलेत आणि तेल इकडे गरम झालाय. हळू टाकायचं नाही तर अंगावर उडेल. हा मी पण असा घेतो आणि एक दोन साडेबारा तीन. वाह, हा खडा मसाला झालेला आहे. त्याच्यानंतर आता मी टाकणार आहे हा कांदा. ओ हळूहळू उडला थोडासा हातावर, उडू दे. हा कांदा टाकला. ए प्रियान थांब रे, आलोच मी. तर हा कांदा टाकलाय. तर थोडा हा कांदा ना मस्तपैकी थोडा लाल लाल करतो. आणि राजू मामा बघतच असेल मी कसा बनवतोय तो. तो बोलत असेल मामाच्या मागे मागे भाचा पण शिकला बघून बघून करायला. त्याच्या पण तोंडाला पाणी नसेल आला बाबा. राजू मामा मालकरी आहे, हा त्याच्या तोंडाला पाणी नसेल आला, पण त्याला माहिती आहे मला पण येतं म्हणून. छोटासा मी पण कुक आहे. आता हे टाकले मी आलं लसणाची पेस्ट, ती पण थोडी ढवळून घेतो. श्रियांना लागले भूक, त्याचा सूप थोड्या टायमाने करतो. पहिला चिकनला फोडणी वगैरे देतो, चिकन शिजवत ठेवतो आणि मग त्याच्या तयारीला लागतो. ये ढंपाक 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 असं वाटते रे बाबा, मस्त वाटते. श्रियान आता कसं वाटतंय? पाऊस जोरात पडतोय, मग कसं वाटणार? आता कसं वाटतंय? गार गार वाटतंय. ढिंचाक ढिंचाक डिल डिल डिल. चल रे भोपल्या टुनुक टुनुक. ओके, आता हा त्याच्यानंतर थोडासा हिंग टाकला, थोडासा ढवळून घेतला, झाला बाबा ह्याच्यामध्ये. आणि त्याच्यानंतर ही कोथिंबीर टाकतो, कारण मस्त वास येतो, त्याच्यामुळे पहिलीच मी कोथिंबीर टाकतो.
वा वा वा, बघा कसा हिरवा हिरवा निसर्ग, हिरवा निसर्ग बघा कसा कढईमध्ये दिसतोय. एक नंबर बाबा. कांदा बघा थोडा नरम झालाय, मस्त झाला एकदम. अंडा बुर्जी सारखा वाटायला लागलाय, बुर्जी टाकल्यासारखा. आणि त्याच्यानंतर आता ही थोडी मी त्याच्यामध्ये हळद टाकतो, थोडी जास्तच टाकतो थोडीशी, कारण मला पण पिवळा रस्सा प्यायचा आहे ना बाबा श्रियान बरोबर. थोडी हळद टाकून ही पण मिक्स करून घेतली. सो आता हळद टाकली आणि हा बघा मस्त पिवळा पिवळा झालाय. आणि आता वरून टाकतो मी चिकन बटाटा. बटाटा टाकल्याशिवाय चिकनला टेस्ट नाही. हा बघा, तर मस्त ढवळून घेतो. 1 2 साडे माडे 3. हा बघा, आता ह्याचा मी पिवळा रस्सा खाणार, श्रेयांना दुसरा बनवणार आणि मी एकटा खाणार. आलब्या येडा झाला असेल येडा, चला चिकन बनवतोय, पिवळा रस्सा बनवतोय आणि मी कामाला कामाला नाही तर काय बोलणार त्याला. सो आता पूर्ण ढवळून झालेला आहे आणि ह्याच्यामध्ये मी काय पाणी वगैरे काय टाकणार नाही, वाफेवर मस्तपैकी शिजवून घेतो आणि त्याच्यानंतर मी मसाला वगैरे टाकेन, नंतर दाखवतो मसाला वाटण लास्ट टाकेन. सो आता हा बघा असा झालाय. आता त्याला ठेवतो मी वाफेवर. श्रेयांच्या तुपाची तयारी चाललेली आहे. हा गावठी तूप मी टाकलेला, गावठी तूप, गाईचं तूप. आणि त्याच्यानंतर हा मी टाकला, बापरे कांदा टाकला, कांदा. हा कांदा करपू दे नको म्हणून पटापट पटापट केला. त्यानंतर टाकला हा लसूण आणि ही कोथिंबीर आणि ही मस्त अशी अशी मी पेस्ट करून घेतली. बापरे, ढवळ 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 ओके मध्ये. त्याच्यानंतर ढवळून झालेला आहे हा. सो त्याच्यानंतर टाकला हा मी हिंग आणि थोडीशी हळद टाकली, ही हळद टाकली. त्यानंतर हा थोडा गरम मसाला आणि हा थोडा आता ढवळून घेतला. श्रेयान मस्त खाणार असं वाटतंय. हा, आणि आता हा वरून टाकला मी चिकन. श्रेयान लागला रडाला, त्याला वास यायला लागलेला आहे. श्रेयान थांब रे, थोडासा वेट कर. श्रेयांचा रस्सा एकदम रेडी झालेला आहे आणि हा पण रेडी झाला, एकदम सुकलाय. आता पिवळा पाणी, पिवळा रस्सा प्यायचा म्हणून त्याच्यामध्ये आता थोडंसं गरम पाणी ओततो आणि मग पिवळा पिवळा सूप पितो. आणि इकडे वाटण पण आमचं रेडी झालंय, नंतर वाटण टाक.
बघत राहा. चिकन झालंय आमचं, माझा रेडी, माझा म्हणजे आमचा, आम्हाला जेवायला बनवलेला. आणि हा वरून टाकतो आमचा आगरी मसाला, हा बघा. आणि हा थोडा मिक्स करून घेतो, थोडा मसाला टाकायला लागेल अजून, तिखट नको ना जास्त. थोडा मसाला अजून, थोडा अजून मसाला टाकलाय. ओके. आणि हा बघा कसा वाटतोय, एकदम झंपाक. वाव, थोडा पोट भरलाय माझा, कारण मी आता चिकन सूप पिला, मस्त झालेला. आणि हा आता आपला लास्ट, त्याच्यानंतर वाटण. वाटण बघा, असं वाटतं की मी वाटणाला मला असा वास आला, चिंबोऱ्यांचा वास आलेला आहे, एकदम भारी भारी झालेला आहे. हा वाटण टाकला, त्यात पाणी टाकतो, मिक्स करतो. आणि हा आजचा माझा बनलेला आहे चिकन. सो आता हा चिकन झालेला आहे, मसाला वगैरे टाकून वरती हा मी गरम मसाला टाकतो आणि नंतर हा चिकन मसाला टाकतो. वा. आणि हा थोडासा मी आता परत एकदा ढवळून घेतो. आणि खोबऱ्याचा आणि मसाल्याचा वास मोडण्यासाठी परत मी वाफेवर ठेवतो आणि नंतर फायनल दाखवतो कसा झालेला आहे तो. ओके, हा बघा फायनली आमचं चिकन रेडी झालेला आहे आणि एवढा वास मस्त येतोय ना, कधी जेवतोय झालाय. आणि त्याच्याबरोबर कांदा आणि लिंब पाहिजेच. सो आजची रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा.
हा
आणि पुढची जर रेसिपी तुम्हाला कसली पाहिजे असेल तर मी नक्की बनवणार. मला आता नेक्स्ट टाइम चिंबोरी बनवायची आहे.
Nikesh ची रेसिपी नाव.
हां, माझी रेसिपी. सो नेक्स्ट टाइम मी चिंबोरी बनवणार. सो आमचा हा
सध्या बायकोवर प्रेम ओतून चाललंय, बायकोला आराम देतोय.
त्याच्यामुळे हा चिकन भात, पाणी थोडासा, कांदा लिंब.
आणि हे आमचं कार्टून
आणि हा श्रियान आमचा इकडे खेळतोय.
ताट घेऊन बसलाय खेळायला.
सो कसा वाटला चिकन नक्की कमेंट करून सांगा.
छान छान कॉम करा, कॉम करा. वा, बघा आमची छोटूशी श्रियानी कशी केश विंचरते.
अरे मस्त मस्त.
अरे वा वा, आपला भाऊ कुठे आहे?
श्रियांचा श्रियानी झालेला आहे. कशा
Clapping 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 clapping.
हा,
Wow, clapping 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 clapping.
वा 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 वा, अरे वा वा वा,
Wow, आपला बाप्पा कुठे आहे? बाप्पा, अरे वा.
अरे वा.
आणि आपला लायन कुठे? Lion,
lion कुठे श्रियान?
lion, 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 Shriyu, lion, where is lion?
आली वा वा.
Lion गेला आता. जा
श्रियान बॉश कुठे? Bosh Bosch Bosch baby Bosch.
काढला त्याला बो अजिबात नको, डायरेक्ट खेचून काढतोय तो.
अरे वा.
किती वाजत आता बाबू? 11:30. तुम्ही झोपाल किती वाजता?
साठ.
काढला श्रीहानीचा झाला श्रीहान आता परत. वा श्रीयू, श्रीयू, वा वाव, निघाला निघाला बाळा निघाला. चला सगळ्यांना बाय बाय करा, गुड नाईट, मी झोपतो.
चला गुड नाईट कर, गुड नाईट कर श्रियान, गुड नाईट. चलो गुड नाईट, स्वीट ड्रीम, शबा खेर, शुभरात्री.
मम्माला मस्त मस्त मारले मी सकाळी आहे ना.
चलो बोल बाय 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 बाय.
भेटू उद्या, बाय बाय एव्हरीवन.